सत्यं ज्ञानमनंतम आनंदं ब्रह्म सर्वशक्ति एकं सर्वैर्देवैरीड्यं विष्णुआख्यं सर्वदैव सुप्रेष्ठम्. हरे हरि ओम. शन्नो मित्रशं वरुणः शन्नो भवत्वर्यमा शन्न इंद्रो बृहस्पतिः. हे रोज पहिल्यांदा म्हणायचं बरं का सगळ्यांनी. ओम शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु माम अवतु वक्तारम. ओम शांती शांती शांती. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. त्याच्यामध्ये
यशोजने सानि स्वाहा श्रेयान् वत्ससोसानि स्वाहा.
यशोजने सानि स्वाहा श्रेयान् वत्ससोसानि स्वाहा तन्त्वाभगप्रविशानि स्वाहा समाभगप्रविश स्वाहा तस्मिन् सहस्रशाखे निभगाहं त्वयि मृते स्वाहा. यथा आपः प्रवता यन्ति यथा मासा अहर्जरम् एवं मां ब्रह्मचारिणः धातरायन्तु सर्वतः स्वाहा. तद्वेषे प्रमाभाहि प्रमापद्यस्व. आता सगळे ब्रह्मचारी वगैरे सगळे माझ्याकडे येवोत, सगळे इंद्रिय निग्रह करून राहणारे, भगवंताच्या ठिकाणी निष्ठा असणारे असे सगळे ब्रह्मचारी माझ्याकडे यावे असं प्रार्थना. यशोजने असा आणि स्वाहा. यशोजने, यश म्हणजे कीर्ती, कीर्ती उत्पन्न करून देणारे असा असा मी व्हावा, म्हणजे सगळ्यांना कीर्ती प्राप्त करून देणारा असा मी व्हावा.
मला श्रेयस व्हावं, माझं चांगलं कल्याण व्हावं. श्रेयान वश्यसोसानी स्वाहा, मला कल्याण व्हावं, माझे कल्याण व्हावं आणि दुसऱ्यांचे देखील कल्याण होण्यासारखं मी व्हावा, असं त्या भगवंताच्या ठिकाणी प्रार्थना करत आहे. तंत्वा भग प्रविशानि स्वाहा, हे भगवंता अशा तुला मी प्रविशानि स्वाहा, अशा तुझ्या ठिकाणी मी प्रविष्ट व्हावं, म्हणजे तुझ्या चिंतनामध्ये मी राहावं. समा भग प्रविश स्वाहा, हे भगवंता मला तू भग प्रविशानी, भग षड्गुणैश्वर्य संपन्न असणाऱ्या तुझ्या ठिकाणी प्रविष्ट व्हायसारखं कर, म्हणजे तुझ्या ठिकाणी आचरण म्हणजे चिंतन करण्यामध्ये प्रविष्ट होण्यासारखं कर. तस्मिन सहस्र शाखे, त्यामध्ये अनेक प्रकारच्या शाखा असतात. निभगाहम त्वयि मृजे स्वाहा, निभग अहम निमृजे, नी जे आहे की नाही मृजेच्या ठिकाणी लावा. हे भग मी की नाही तुझ्यामध्ये निमृजे निमग्न व्हावं, निमृजे शब्दाचा अर्थ निमग्न व्हावं असं करावं. जसा आपहा कसा निमग्न व्हावा त्याच्यासाठी दृष्टांत, जसा आपहा प्रवता यंती, ज्याप्रमाणे पाणी वाहत असलेलं जाते पोचते, म्हणजे समुद्रामध्ये जाऊन पोचतात. यथा मासा आहारचरम, ज्याप्रमाणे महिने दिवस आणि रात्रीला बरोबर घेऊन वाहत असतात. एवं माम ब्रह्मचारिणः, याप्रमाणे माझ्याजवळ ब्रह्मचारी लोक सगळे यावेत. ब्रह्म म्हणजे परमात्माच्या ठिकाणी चरण संचार करणारे, म्हणजे परमात्माचं चिंतन करणारे असे ब्रह्मचारी. धाता धातर आयान आयंतु सर्वतः स्वाहा, हे धातर म्हणजे हे ब्रह्मदेवा, आयंतु सर्वतः सगळीकडून सगळे लोक माझ्याकडे यावेत. आयंतु माझ्याकडे यावेत, यंतु म्हणजे जावे नुसतं, आयंतु म्हणजे यावेत. प्रतिवेशोसी समाभाही, तू प्रतिवेश आहे, सगळ्या लोकांना आविष्ट करून घेणारा आहेस तू, सगळ्यांना जमा करून घेणारा आहेस तू. मा प्रभाही, प्रभा माझ्यामध्ये असावी, वर्चस्व मला प्राप्त व्हावं. प्रमापद्यस्व, उत्कृष्ट असणारस मला तू प्रपद्यस्व, प्रपद्यस्व म्हणजे प्राप्त करून घे, स्वीकार करून घे.
<clears throat> भूर्भुवः सुवरिति वा एताः तिस्रो व्याहृतयः. व्याहृती किती आहेत? व्याहृती म्हणजे किती आहेत? प्रणव म्हणजे ओम, व्याहृती म्हणजे भूः भुवः स्वः. ओम मधील असणाऱ्या आकाराचा अर्थ भूः, उकाराचा अर्थ भुवः, मकाराचा अर्थ स्वः. भूर्भुवः स्वः इति वा एतास्तिस्रो व्याहृतयः. भूर्भुवः स्वः नावाचे हे तीन व्याहृती आहेत. त्यांच्यामध्ये तासामूह वा तासामूह एतान चतुर्थीम, त्याच्यामध्ये असणारी ही चौथी जी आहे की नाही ती चतुर्थीम अवस्था तुरी अवस्था असा अर्थ. महाचमसः महाचमस्यः प्रवेदयते. महाचमस्यः महान चमस, चमस स्वीकार करणारा, चमस म्हणजे पात्र, म्हणजे यज्ञाधिकांचे पात्र, यज्ञामध्ये वापरले जाणारे जे पात्र असतात की नाही चमस म्हणतात त्याला, ज्याच्यामध्ये सोमरस भरून ठेवून देवाला समर्पण केला जात असतो. प्रत्येक इंद्रादिक देवतांना सगळ्यांना समर्पण केला जातो. महाचमस्यः अशा रीतीने देणारा जो महाचमस्य म्हणजे अनेक यज्ञादिक करणारा असतो त्याच्या बरोबरी होते, त्याच्या बरोबरीचा होतो तो, हे तेवढ्या योग्यतेचा होतो तो. महा इति, महा म्हणजे काय? महा इति तद्ब्रह्म, त्यालाच ब्रह्म म्हणतात. तर आत्मा, तोच आत्मा परमात्मा आहे. अंगानी अन्या देवता, बाकी सगळे अंग म्हणजे सगळे इतर देवता आहेत. परमात्म्याचे अंग म्हणजे कोणते? इतर देवता आहेत बरं का. अंगानी अन्या देवता, अंगानी सगळे देवता लोक परमात्म्याचे अंग आहेत. भूरिति वा अयम लोका, भू ह्या शब्दाचा अर्थ हा लोक, भुवः म्हणजे अंतरिक्ष, सुवः ह्याचा अर्थ ह्या लोकाला, ह्या लोकांना म्हणजे भूलोकाला जे आहे सुवः म्हणतात. एकूण भूहु भुवः स, भूर्लोक भुवर्लोक स्वर्गलोक असे स्वर्गलोक असे तीन लोक आहेत. त्यामध्ये भूहु भुवः स्वः मध्ये भूहु भुवः स्वः ह्याच्यामध्ये हे लोकाच्या बद्दल कल्पना झाली, विचार झाला. महा इति आदित्यः, महा ह्या शब्दाने महा इति आदित्यः, महा म्हणजे आदित्य, आदित्येन वा वै सर्वे लोका महीयन्ते. आदित्याने खरं सांगायचं म्हणजे हे सगळे लोक महीयन्ते म्हणजे प्रशस्त होतात, महीयन्ते म्हणजे श्रेष्ठ होतात, विशिष्ट प्रकारे दिसून येतात.
भूरिति वा अग्नी. आता भू म्हणजे अग्नी, भुवः म्हणजे वायू, सुहा ह्याचा अर्थ आदित्य, महा म्हणजे चंद्रमा, महा इति चंद्रमा, चंद्रमसा वाव सर्वाणि ज्योतिंषि महीयन्ते. चंद्रमाच्या ह्याच्यावरून सगळे ज्योती प्रकाशमंत होतात, विशाल विस्तार रूपाने दिसून येतात, नाही तर दिसून नाही येतात. आता त्यानंतर ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद. भूरिति वा ऋचः, भुव इति सामानि, स्वरिति यजुंषि, महा इति ब्रह्म. भू म्हणजे सगळ्या ऋग्वेद ते मंत्र, भू म्हणजे सामवेद मंत्र, सुहा म्हणजे यजुर्वेद, महा इति ब्रह्म, <clears throat> महा म्हणजे ब्रह्म. ब्रह्मणा वाव सर्वे वेदाः महीयन्ते. ब्रह्मदा म्हणजे ब्रह्मानी म्हणजे सगळे वेद, ब्रह्मशब्दानी वेद सगळे दिसून येतात. हे वेदांच्या द्वारे ब्रह्म परमात्मा जाणला जातो. भूरिति वै प्राणः, भूः म्हणजे प्राण, भू म्हणजे अपान, सुवः म्हणजे व्यान, महा इति अन्नम, महा अन्नम, महा म्हणजे अन्न, अन्नेन वाव सर्वे प्राणा महीयन्ते. अन्न खाल्लं तर सगळे प्राणी प्राणधारण करणारे होतात, प्रशस्त रीतीने प्राणधारण करू शकतात. तावा एताः चतस्र चतुर्था, ह्या सगळे चारीच्या चारी गोष्टी चार प्रकारे सांगितलेले तुम्हाला. चार एकूण व्याहृतीचे प्रकार दाखवले, भूः, भुवः, स्वः आणि महा. तायो वेद, हे भूर भुवः स्वः आणि महाचे स्वरूप जे कोणी जाणतात तो वेद ब्रह्म, त्या व्यक्तीला ब्रह्मज्ञान होतं. ब्रह्म परमात्म्याचं स्वरूप काय आहे कळून जातं. सर्वे अस्मै देवाः बलिम आवहंती, सगळेच्या सगळे देव या परमात्म्याला, परब्रह्मरूपी परमात्म्याला बलिम आवहंती, बली समर्पण करत असतात. स य एष अंतर्हृदय आकाशः, तो हा जो परमात्मा आहे की नाही, तो सगळ्या लोकांच्या अंतर्हृदयाच्या आतमध्ये जो आकाश आहे की नाही, अवकाश आहे की नाही, अवकाश म्हणजे space, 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 PACE, space, सगळ्या प्रत्येकांच्या हृदयामध्ये असणारा जो अवकाश आहे की नाही, तो सगळ्या त्या अवकाशामध्ये तो राहत असतो. तस्मिन अयम पुरुषः मनोमयः, त्या ठिकाणी हा परमात्मा मनोमय रूपाने राहत असतो, अमृत रूपाने राहत असतो. हिरणमय आहे स्वरूप, सोन्यासारखं रूप आहे. अंतरेण तालुके आत्म हे त्याला एक टाळू असतंय, टाळूच्या वरच्या भागाने एष स्तनैवावलंबते, टाळू झाल्यानंतर एक जे स्तनासारखं दिसतं की नाही, म्हणजे गळ्याच्या मध्ये घशामध्ये आपल्याला जे काही स्तनासारखं असं लोंबत असलेलं दिसतं की नाही, तो ते लोंबत असलेला म्हणजे स इंद्रयोनी, इंद्राची योनी म्हणतात त्याला. यत्रासौ केशांते विवर्तन वर्तते, तो जो आहे की नाही तिथून सुरू करून केशाचा अंतिम भागापर्यंत राहत असतो. व्यपोही व्यपो वि अपोही अशीर्ष कपाले, विशेषेण विशेषे करून अपहा ही पाणी की नाही अशीर्ष कपाले, कपालामध्ये कपाल रूपी असणाऱ्या त्याच्यामध्ये शीर्षापर्यंत राहत असते, तिथून पाणी येत असते, सारखं ओली असते ती. आतली जी पडजीभ म्हणतात, पडजीभ म्हणजे वरची जीभ, जिभेचा वरचा भाग त्याला. म्हणून व्यपोही अशीर्ष कपाले भूरीती अग्नोपती तिष्ठती, भू म्हणून अग्नीमध्ये राहत असते, भू इति वायू, वायूमध्ये राहत असते भू, भू शब्दात. स्वाहा म्हणून या रूपाने आदित्यामध्ये राहत असते. महा इथे ब्रह्मणी, महा म्हणजे पुन्हा परब्रह्मामध्ये. आपनोती स्वराज्यम, त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीला स्वराज्य प्राप्त होतं. आपनोती मनस्पतीम मनसस्पतीम, मनांचा जो पती असतो की नाही रुद्रादिक देवता, त्या लोकांना प्राप्त करून घेतो. वाक्पती चक्षुष्पती श्रोत्रपती ज्ञानपती विज्ञानपती, वाणीचा पती, चक्षुषांचा पती, डोळ्यांचा पती, श्रोत्रेंद्रियांचा पती आणि विज्ञानाचा पती, हे चार जण हे त्यांच्यावर नियमन करत राहत असतात. हे तत्व होती, यामुळे असं होत असते. आकाश शरीरम ब्रह्मा, ह्या आकाशात्मक असणार हे शरीर आहे की नाही परब्रह्माचं स्थान आहे. सत्य आत्मा, सत्य आत्मा प्राणारामम मनश्च मन आनंदम, सत्य स्वरूपी आहे, आत्मस्वरूपी आहे, प्राणरूपाने आहे, आराम देणारा, आनंद देणारा, मन आनंदम, मनाला देखील आनंद आणून देणारा असा तो आहे श्रीहरी. शांती समृद्धम अमृतम, शांती स्वरूपाने आहे आणि समृद्ध असणारं असं ते परमात्म्याचं रूप आहे, अमृतात्मक असणारं असं ते रूप आहे. इथे प्राचीन योग्य उपास्य उपास्य, प्राचीन लोकांनी ज्या रीतीने उपासना केली आहे तसं प्राचीन लोकांच्या योग्यतेला अनुसरून तुम्ही पण उपासना करा, उपासव उपासना करावी. पृथिवी अंतरिक्षं द्यौर्दिशो वा अंतर आदित्य वायुरादित्यश्चंद्रमा नक्षत्राणि आप औषधयो वनस्पतयश्च वनस्पतय आकाश आत्मा इत्यादी. त्या आधी भूताच्या बद्दल सांगायला लागलेत आता. आधिभूत, आधी दैव, अध्यात्म असे तीन आहेत ना, त्यापैकी आता आधिभूताच्या बद्दल सांगत आहेत.
अधिभूत म्हणजे कोणते? भूत म्हणजे पृथ्वी, अंतरिक्ष, जीवलोक, त्यानंतर दिक दिशा, अंतर आदिशा, अंतर्दिशा, मधल्या दिशा, अग्नी, वायू, आदित्य, चंद्रमा, नक्षत्र, पाणी, औषधी, वनस्पती, आकाश आणि आत्मा इत्यादी भूतम. परमात्मा सगळ्यामध्ये अंतर्यामित्वाने राहत असतो. प्राणो व्यानो अपानः उदानः समानः चक्षु श्रोत्रम मनो वाक् त्वक चर्म मांसगुण स्नान स्नाव स्नाव स्नायू अस्थि मज्जा एतदधि विधाय ऋषिरवोचत. हे सगळ्यामध्ये आत असणाऱ्या परमात्म्याला घेऊन ऋषी म्हणाला, पांक्तम वायुतम सर्वं पांक्तेनैव पांक्तम शृणोती इति. हे सगळं पवित्र झालेलं आहे. सगळं पवित्र झालेलं परमात्म्याच्या पावित्र्यामुळे सगळं काही व्यापून जातं. शृणोती म्हणजे व्यापून जाते इत्यादी. ओम इति ब्रह्म, ओम इति सर्वम इत्यादी का वर्णन करून सांगतात. आता ओम इति ब्रह्मापासूनच्या नंतरच्या गोष्टी सगळं विचार करून आता भाष्य घेऊया. 15 पर्यंत झालेलं आहे मूल भाष्य, त्याच्यावर काय आहे ह्याचा विचार करू. 15व्या पर्यंत थांबा तिथं. ते वर्ण वगैरे सांगितलं तुम्हाला, वर्ण, स्वर, मात्रा, बल, सम, हे सगळे आपण काल त्याच्या आधी झालेले आहेत भाष्यामध्ये.
हो, इथं हे सगळं
वर्णीय हा वर्ण हा
इथून करायचं. हे काय आलो, एक मिनिट.
वर्णाच्या नंतर
इथून करायचंय.
हो. वर्ण स्वरः मात्रा बलम शिक्षां व्याख्यास्यामः मध्ये शिक्षेच्या बद्दल व्याख्यान करून सांगायला आलेलं आहे. त्यापैकी वर्ण म्हणजे स्वर आहे. वर्ण म्हणजे वर्णीय हा वर्ण हा वर मागल्या दोघा असणारा तो वर्ण अक्षर आहे. वर्ण म्हणजे पद आहे की नाही, शब्द, सिलेबल, त्याला म्हणतात वर, वर्ण, वर्णीय. जे जे शब्द उच्चारण केला असताना आपल्याला काहीतरी आपल्या हातून काहीतरी मागितलं जातं त्याला म्हणतात वर्ण. जे अक्षर आपण वायफळ बोलतो त्याच्याने आपण काही मागितलं, आपण काही मागितलं तर काही होत नाही, काही होत नाही, त्याला काही वर्ण म्हणत नाही तर का.
स्वरतः स्वरः, किंवा हे आपल्यामध्ये रत असतात म्हणून स्वर बरं का ते अकार अधिक. मानात्राता मात्रा, मानामधून आपलं मान जे आहे की नाही, गौरव, ज्याच्यामुळे आपलं गौरव राखलं जातं त्याला मात्रा म्हणतात. मानात राहता मान गौरव ज्याच्यामुळे रक्षण केलं जातं त्याला मात्रा म्हणतात. बलरूप, हा बलरूपी असतंय. समश्च सर्वरूपेषु, सगळ्या रूपामध्ये समान रीतीने असतो, म्हणजे लक्ष्मीदेवी समेत राहत असतो म्हणून समा समा साम. त्यानंतर संतान, संततश्च, केव्हाही पण राहत असतो परमात्मा म्हणून त्याला संतान असं म्हणतात. इत्युक्त हा शिक्षाध्याय, याप्रमाणे तुम्हाला शिक्षेचा अध्याय सांगितलेला आहे. आता अजून प्रमाण द्यायला लागले. वर्णादिवाचकम रूपम, वर्णादिवाचक असणारं परमात्म्याचं रूप नेयम जाणून घ्या. वर्णादिनामकम, वर्ण इत्यादी नावाने ते परमात्म्याचं स्वरूप जे आहे की नाही जाणून घ्या. विष्णो वर्णादि संस्थंच पुंसु तत्तत् क्रियाप्रदम. विष्णू परमात्म्याच्या ठिकाणी वर्ण इत्यादिकामध्ये राहणारं जे रूप आहे ते पुंसो तत्क्रियाप्रदम, पुरुष लोकांच्या मध्ये पुंसत्व आणून देणारा आणि तेथे क्रिया करण्याचं सामर्थ्य देणार असतं विष्णू परमात्म्याचं ते रूप. नारायणादि रूपाने नारायण, वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध इत्यादी हे लोक आहेत, हे सगळे रूप आहेत परमात्म्याचे. सगळ्या लोकाधिकाच्या मध्ये सगळीकडे व्यापून असतात हे रूप. हे अनिरुद्ध, प्रद्युम्न, संकर्षण, वासुदेव, नारायण रूप जे आहेत की नाही ते सगळे सगळ्या लोकाधिकामध्ये राहत असतात ते. म्हणून तेच सांगितलं आहे. कोणत्या कोणत्या? अधिलोक, अधिज्योतिष, अधिविद्यम, अधिप्रजम, अध्यात्मम. या सगळ्यामध्ये परमात्म्याचं हे अनिरुद्ध, प्रद्युम्न, संकर्षण, नारायण रूप जे आहे की नाही अनिरुद्धावसानानी, ते कुठं असतात? अनिरुद्धावसानानी म्हणजे शेवटचं म्हणजे अनिरुद्ध रूप आहे. देह आणि चतुरात्मना म्हणजे चतुरात्मना म्हणजे चार रूपाचा हा परमात्म्याचं रूप ध्यान करण्याजोगं असते. नारायण परमात्म्याचे रूप प्रद्युम्न, वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध इत्यादी रूपाने ध्यान करण्याजोगे असते.
वासुदेवादिकान्येव वासुदेवादिकान्येव तानि पूर्वोत्तरार्णयोः. प्रत्येक वर्णाच्या आधी, मध्ये, शेवटी त्या तीन ठिकाणी परमात्म्याचे ते रूप असं आहे असं समजावं. वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न या तीन रूपाने राहत असतो. अनिरुद्ध जे आहे ते त्याच्यापासून फलभोगता अनिरुद्ध असतो. संहितात संहितायास्तथा संधौ संधाने चापि कृत्स्नशः. संहित म्हणजे सगळे एके ठिकाणी एकवटले असताना जसं असतात तसे असतात असं समजावं. आणि त्या प्रत्येक वर्णांच्या संधींच्या मध्ये देखील परमात्म्याचे रूप असतात. संधान करण्यामध्ये देखील, जोडण्यामध्ये देखील तेच रूप असतात. प्रत्येक सगळे कृत्स्नशः म्हणजे प्रत्येकी करून वेगवेगळ्या रीतीने हे सगळे राहत असतात. हे परमात्म्याचे असे रूप आहेत की नाही, ते परमात्म्याचे रूप जो कोणी प्रद्युम्न संकर्षण वासुदेव काय वासुदेव संकर्षण प्रद्युम्न अनिरुद्ध रूपाचे ते आहेत की नाही रूप. यो वेद एतानि रूपाणी सर्व भोग समन्विता. अशा परमात्म्याचे हे रूप जो कोणी जाणतो की नाही त्याला सगळ्या प्रकारचे भोग प्राप्त होतात. प्राप्नोति वैष्णवम स्थानम, विष्णू परमात्म्याचं स्थान त्याला प्राप्त होतं, वैष्णव म्हणून म्हणला जातो. मुक्त स्वर्गाधिप स्वर्गाभिदम परम. मुक्त झाल्यानंतर तो कुठे जातो? स्वर्ग नावाच्या स्थानामध्ये जास्त गेले सुख प्राप्त होय, त्याच्यापेक्षाही अधिक असणार असं परश्रेष्ठ असणार स्थान त्याला प्राप्त होतो. स्वर्गाधिकामध्ये तुम्हाला स्वर्गामध्ये जे सुख प्राप्त व्हावं गेले त्याच्यापेक्षाही जास्त सुख देणारा असलं स्थान प्राप्त होतो मोक्ष नावाचं. जो विश्वरूपी परमात्मा आहे तो या विश्वरूपो भगवान छंदसाम अभिद अधिपो हरी, सगळ्या वेदांचा अधिपती आहे तो हरी. विश्वरूपी परमात्मा सगळ्या छंदस म्हणजे वेद, वेदांचा अधिपती आहे तो. छंदोभ्यः अमृतरूपेभ्यः, छंद म्हणजे काय? अमृतरूपी असणार आहे. छंद, तुम्हाला कशाचा छंद लागलाय हो म्हणजे तुम्हाला कशाची गोडी लागली हो म्हटलं काय आपण म्हणतो की नाही, कशाचा छंद लागला हो म्हणजे कशाची गोडी लागली हो म्हणून म्हणतो. म्हणून छंद हा म्हणजे आहेत की नाही, आपल्याला एक छंद लागला, परमात्म्याच्या ठिकाणी गोडी लागली की मग अमृतलोक प्राप्त होतो. छंदोभ्यः अमृतरूपेभ्यः, अमृत स्वरूपी असणारा छंद आहे.
सुव्यक्तस्तदुपासना, उत्तम रीतीने त्या परमात्म्याची उपासना करत त्या छंदामध्ये राहिला म्हणलं की उपासना केले म्हणलं की मग त्याच्याने त्याला मग मेधावी होतो बरं का, त्याच्याने ज्ञानी होतो तो मेधावी तत्वविज्ञान, तत्वविज्ञानी होतो, मेधावी होतो, तत्व जाणणारा होतो. त्यानंतर तत्व जाणणार झाल्यानंतर भूत्वा क्षिप्रम विमुच्यते, तत्वज्ञानी झाला की मग ताबडतोब मुक्त होतो, ते अपरोक्ष ज्ञानी होतो आणि त्याच्यानंतर मुक्त होतो. असं सांगितलं आहे भाष्यामध्ये. हे सगळे जे त्याच्यामध्ये वैद्युत संधान इत्यादी सगळं सांगितलं ना, आचार्य हा पूर्वरूप देवा अधिरूप अधिदैवत आधी अध्यात्म अशा रूपाने परमात्म्याचे जे प्रकार दाखवले ते सगळं जाणलं तर तो लवकर मेधावी होतो. त्यानंतर विज्ञान प्राप्त होतो, त्याला तत्वज्ञान प्राप्त होतं. तत्वज्ञान प्राप्त झाल्यावर भगवंताच्या अनुग्रहाला प्राप्त होऊन अनुग्रहामुळे मुक्त होतो. इतिच इत्यादी जे आहेत की नाही त्या सगळ्यामध्ये आधी आधी शब्दांचे आतमध्ये असणाऱ्या अंतर्यामी रूपाने असणाऱ्या त्या परमात्म्याचे वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध रूपे असणाऱ्या त्या नारायणाची महिमा जाणून घेणे सांगितलंय. हे त्याच्यावर भाष्याने अभिप्राय दाखवून दिलेला आहे. त्याच्या पुढे भाष्यच अजून आहे पुष्कळ का. हे वरचे जे आधी ज्योतिषम आधी वगैरे इत्यादी आधी आधी म्हणून सांगितलं ना, ब्रह्मवचसे नान्नाते समेन लोकेन वगैरे इत्यादी मध्ये आलेल्या आधिपदांनी वाच्य असणारी गोष्टी सगळे दाखवून दिले. आता त्या पुढे वेदा वेदा वासत्वतो विष्णुर वेद वासत्वतो विष्णुर ब्रह्म कोशे उदा इति स्मृतः इत्यादी जे आहे हे सगळे उद्या तुम्हाला निवेदन करतो. इकडे वास करणारा आहे परमात्मा वेद इत्यादी रूपाने परमात्म्याचे स्वरूप दाखवतो. हरे नमः.
हरे
हरे. त्यामध्ये वेदा वासत्वतो वेद आवासत्वतः विष्णू ब्रह्मकोश इति स्मृतः. ब्रह्म शब्दाचा अर्थ वेद, कोश म्हणजे आवास करणे, राहणे, निवास करणारा. वेदामध्ये वास करून राहत असतो परमात्मा म्हणून ब्रह्मकोश या रीतीने परमात्म्याचं नाव आहे. तर ब्रह्मकोश स्वरूपी परमात्म्याचे स्वरूप कसे आहे, षड्गुण ऐश्वर्य संपन्न असणारा स्वरूप आहे वगैरे इत्यादी भाष्यामध्ये त्याचा अर्थ विवरण करून सांगतात. ही गोष्ट उद्याच्या काळी तुम्हाला निवेदन करतो. आजची ही सेवा भगवंताच्या दिव्य चरणात समर्पण करतो. श्री कृष्ण प्रणमस्तु. हरे नमः. हरे नमः. हरे
हरे
हरे नमः.